नमस्कार. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले लिखित संत चोखामेळा अश्रूंची कहाणी हे पुस्तक आपण वाचत आहोत. आता आपण पुढचा अभंग वाचायला घेतो आहोत. आता याचा अर्थ पुरे पुरे देवा, येऊ द्या कळवळा तुम्हा लागी, गुंतलेसे काढा यातोनी बाहेरी, माझे तो हरी काही न चाले. वारंवार करुणा करीतो देवराया, कान ये कळवळा तुम्हा लागी. चोखा म्हणे आता न करा उदास, पुरवावी आस माय बाप. प्रपंच म्हणजे दुःखाचा आणि संकटाचा एक जंजाळ आहे. त्यातून सुटण्याचा कितीही प्रयत्न केला तरी आपण त्यात अधिक अधिक गुंतत जातो, हा सर्वांचाच अनुभव आहे. संत चोखामेळा यांचं आयुष्य ठिकठिकाणी फाटून गेलेलं होतं. नियतीनं त्यांच्या फाटक्या पदरात काहीच टाकलेलं नव्हतं. गावकुसा बाहेर एका जीर्ण झोपडीत बायका मुलांबरोबर रात्रंदिवस प्रपंचाचे कष्ट उपशीत राहिलेला हा विठ्ठल भक्त कसा बसा जगत होता. शूद्रातिशूद्र जातीत जन्मल्यामुळं सवर्ण लोक त्याची सावलीसुद्धा आपल्या अंगावर पडू देत नव्हते. पोटासाठी घाम गाळावा तेव्हा चार घास तेही कदान्नाचे पाहायला मिळायचे. ज्या विठ्ठलाचं नाव जन्मभर त्याच्या मुखी घोळत होतं त्या विठ्ठलाच्या मंदिरात या संताचा कधीही प्रवेश होऊ शकला नाही. अशा अवस्थेत जगण्याला काय किंमत होती? पण या संताच्या घरात विठ्ठलाचं भजन कीर्तन व्हायचं. चोखोबा, त्यांची पत्नी सोयराबाई, मुलगा कर्ममेळा सारेच कवी होते. आपल्या सुखदुःखाची करुण कहाणी आपल्या शब्दातून ते व्यक्त करत होते. एवढाच काय तो दिलासा त्यांना मिळत होता. या तिघांच्याही भावोत्कट कवितांना मराठी काव्यात मानाचं स्थान आहे. आपल्या वेदनेची आणि पावलोपावली होणाऱ्या मानसिक कोंडमाऱ्याची आर्तकथा चोखोबा आणि त्यांच्या कुटुंबातील सर्वांनी सांगितली आहे. ती वाचताना 700 वर्षापूर्वीचं समाजजीवन आणि व्यवस्था किती अन्यायी होती याची कल्पना येते. आजचाही एखादा दलित कवी आपल्या दुःखाचा काव्यातून आविष्कार करतो. 13व्या शतकातला संत चोखामेळा पदोपदी अन्यायाचा बळी ठरत होता. मज दूर दूर हो म्हणती या शब्दातून आपल्या मानसिक पीडेचं त्यानं दर्शन घडवलं आहे. आता याचा अर्थ पुरे पुरे देवा हा अभंग चोखोबांच्या अंतःकरणात मुरलेलं आर्त घेऊन प्रकट झाला आहे. तो वाचताना वाचकाचे डोळे आणि मन भरून आल्याशिवाय राहत नाही. संत चोखोबा म्हणतात, देवा किती वेळा तुझी करुणा भागतो, पण तुला अजूनही माझा कळवळा येत नाही. या साऱ्या जंजाळातून मला बाहेर काढ. आता या यातना असह्य झाल्या आहेत. मी पूर्णपणे पराभूत झालो आहे. वंचनेच्या वेरोळ्यातून, अर्थशून्य असलेल्या दुःखपूर्ण प्रसंगातून मला मुक्त करा, एवढीच मागणी आहे. परमेश्वराचा भक्त असूनही सारं आयुष्य काट्याकुट्यांनी भरलेलं असावं याचं आश्चर्य वाटतं. अभक्तांच्या आणि दुर्जनांच्या घरात बऱ्याच वेळा सुखसमृद्धीची लयलूट असते आणि भक्त मात्र भाकरीच्या घासालाही महाग होतो.
प्रेमाचा शब्द त्याला मिळत नाही. अपेक्षा आणि अपमान, तिरस्कार आणि घृणा याचीच वाट चोखोबांसारख्या महनीय भक्ताला चालावी लागते. त्यामुळं या संताला जीवनाचं उबग यावा हे स्वाभाविकच आहे. पण अशाही हीनदीन अवस्थेत राहून चोखोबांनी मौलिक काव्यरचना केली आणि तत्कालीन वातावरणात विठ्ठल भक्तीचा समाजात प्रसार केला. हे त्यांचं कार्य ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे. ते नुसतीच आपल्या दुःखाची गाणी गात बसले नाहीत. त्यांनी गायलेली ईश्वरप्रेमाची गाणीही महत्त्वपूर्ण आहेत. दुःख चैतन्याच्या जळत्या परिस्थितीतही चोखोबांची काव्यप्रतिभा फुलून येत होती. ही घटना फार महत्त्वाची आहे. संतालाच हे शक्य असतं. संत चोखामेळा यांनी आपल्या अखेरच्या दिवसात हा कळवळ्याचा अभंग लिहिला असावा. परमेश्वराला उद्देशून या भक्तानं करुणा भाकली आहे. अवघा जन्म दुःख, उपेक्षा, अपमान, तिरस्कार यांच्या अनेक वावटळी अंगावर घेतल्यानंतर हुंदके देत चोखोबा विठ्ठलाला आळवीत आहेत. देवा, तुम्हाला माझा कळवळा का येऊ नये? जन्मभर प्रार्थना करतो, पण माझ्या कपाळी पुन्हा पुन्हा वंचना आणि निराशा येते. आता हे सर्व अतिरेकी टोकाला गेलं आहे. चोखोबांना प्रत्यक्ष परमेश्वर खरोखरच भेटला किंवा काय याबद्दल शंका आहे. तो विठ्ठल कटीवर कर ठेवून तटस्थपणे उभा आहे. चोखोबांच्या काव्यात तो त्यांना भेटल्याचं वर्णन काही ठिकाणी आलं आहे. कवीच्या मनाला तसा भास होत असेल. कल्पना आणि आभास, इच्छा आणि स्वप्न यातूनच कविता उत्पन्न होते. चोखोबांच्या कवितेत आनंदाचा थोडा रंग आहे, पण तो रंग त्यांच्या डोळ्यातल्या अश्रूंनी धुवून गेला आहे. इच्छापूर्तीचा आनंद चोखोबांना केवळ स्वप्नातच मिळत होता. वास्तवात त्यांच्या पदरात दुःखाचे निखारे पडत होते. म्हणूनच ते म्हणतात, आता याचा अर्थ पुरे पुरे देवा. घाव घाली विठू आता चालू नको मंद, बडवे मज मारिती ऐसा काही अपराध, विठोबाचा हार तुझे कंठी कैसा आला, शिव्या देती मजला म्हणती देव बाटविला, आहोजी महाराज तुमचे द्वारीचा कुतरा, नकाजी मोकलू चक्रपाणी जिमेदारा, जोडून या कर चोखा विनवितो देवा, बोलीला उत्तरे परी राग नसावा. या अभंगात संत चोखोबांनी आपलं एक विलक्षण दुःख अत्यंत आर्तपणानं व्यक्त केलं आहे. विठ्ठलाचा हार चोखोबांच्या गळ्यात कसा आला ही शंका मंदिरातल्या बडव्यांना म्हणजे पुजाऱ्यांना आली आणि ते तू देवाला स्पर्श करून विटाळलंस म्हणून चोखोबांना मारू लागले, शिव्या देऊ लागले. आपला असह्य छळ होत आहे हे पाहून चोखोबा विठ्ठलाची करुणा भाकू लागले. धाव घाली विठू आता चालू नको मंद, बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध.
विठ्ठलाच्या गळ्यात असलेला पुष्पहार संत चोखोबाच्या गळ्यात दिसल्यामुळं त्यांनी मंदिरात शिरून देवाच्या गळ्यातून तो हार काढून घेतला असावा अशी शंका पुजाऱ्याला आली. एका शूद्रानं मंदिरात यावं आणि देवाचा हार घ्यावा हा 700 वर्षापूर्वी भयंकर गुन्हा समजला जावा अशी परिस्थिती होती. मुळात शूद्र असणं हाच मोठा अपराध समजला जायचा. शूद्रासाठी धर्माचे, संस्कृतीचे, शिक्षणाचे, प्रतिष्ठित व्यवसायाचे सारे दरवाजे बंद केलेले होते. अस्पृश्याची सावलीसुद्धा सवर्णाच्या अंगावर पडली तर त्या सवर्णाला अशुद्धता प्राप्त व्हायची. शुद्ध होण्यासाठी त्याला सचैल म्हणजे कपड्यासह स्नान करावं लागत असे. जिथं अस्पृश्याची छाया देखील अमंगळ मानली जायची तिथं चोखोबाच्या स्पर्शानं देव विटाळल्याशिवाय कसा राहील? हे अजब तर्कशास्त्र होतं. विठ्ठलाचा हार ज्या अर्थी चोखोबाच्या गळ्यात आहे त्या अर्थी त्यानं विठ्ठल मूर्ती निश्चित अशुद्ध केली, म्हणून ते पुजारी मंडळी संतप्त होऊन चोखोबांना मारहाण करू लागली. कदाचित एखाद्या सवर्ण भक्तानं विठ्ठलाच्या कंठातली फुलमाळ काढून मंदिराबाहेर भजन रंगात रंगलेल्या चोखोबाच्या कंठात ती घातली असेल, किंवा एक आख्यायिका अशी की चोखोबाच्या भक्तिप्रेमामुळे संतुष्ट झालेल्या विठ्ठलानंच आपल्या हातातला हार चोखोबांच्या गळ्यात टाकला असावा. पण या घटनेचा विपर्यास झाला. खरं तर संत चोखामेळा यांनी उभ्या आयुष्यात विठ्ठल मंदिरात प्रवेश केला नव्हता. दर्शन तर दूर राहिलं. तत्कालीन रूढीचे साखळदंड इतके बळकट होते की त्या रूढीचं उल्लंघन कोणालाही करणं शक्य नव्हतं. चोखोबा हे तर विठ्ठलाचे हळवे भक्त होते. त्यांच्या ध्यानी मनी आणि श्वास निश्वासात विठ्ठलच सामावला होता. आपल्या हृदयाच्या देव्हाऱ्यात त्यांनी त्याची प्रतिष्ठापना केली होती. त्याप्रसंगी पांडुरंगाला उद्देशून चोखोबा प्रार्थना करतात, आहोजी महाराज, तुमचे द्वारीचा कुतरा, नकाजी मोकुलू चक्रपाणी जिम्मेदारा. संत चोखोबा येथे पांडुरंगाची क्षमा मागून त्याला विनवत आहेत, हे चक्रपाणी, मला टाकून जाऊ नकोस. मी तुझ्या दारात इमानानं निष्ठेनं उभा आहेस, माझ्यावर राग धरू नये. वस्तुतः चोखोबांचा काहीच अपराध नव्हता. कोणत्या तरी अनाकलनीय योगायोगानं विठ्ठलाच्या गळ्यातली पुष्पमाळा चोखोबांच्या कंठी आली आणि त्यामुळं देवळातल्या पुजाऱ्यांनी त्यांना मारहाण केली. अतिशय कळवळ्यानं ते विठ्ठलाला सांगतात, तू आता धावत धावत ये, या संकटातून मला सोडव. चोरीचा आरोप आलेल्या चोखोबांचा हा अभंग अत्यंत हृदयस्पर्शी आहे. त्यातला प्रत्येक शब्द जणू त्यांनी आपल्या अश्रूंनी लिहिला आहे. एका दुःखी अन्यायाच्या विळख्यात सापडलेल्या विठ्ठल भक्ताची ही आर्त हाक ऐकताना आपलंही अंतःकरण गलबलून येतं. चोखोबांच्या सहनशीलतेला, त्यांच्या आर्तभक्तीला आमचंही वंदन असो. धाव घाली विठू आता चालू नको मंद, ही प्रार्थना पिढ्यानपिढ्या अस्पृश्य भक्तांनी केली होती. वर्णव्यवस्थेत शूद्रांची घोर अडवणूक होत होती. सगळे दरवाजे त्यांच्यासाठी प्राचीन परंपरेनं बंद करून ठेवले होते. बंद असलेले हे लोखंडी दरवाजे प्रार्थनेच्या शब्दाने कधीच उघडले गेले नाहीत.
प्राचीन ग्रंथांनी, मनुस्मृतीसारख्या स्मृतींनी आणि अन्य अनेक पोथ्या पुराणांनी ही दारं घट्ट लावून घेतली होती. परमेश्वरालाही ही दारं उघडता आली नाहीत, पण ती त्यानंच बंद करायला लावली असा आक्षेप त्याच्यावर काही धर्मग्रंथांनी घेतला. शतकानुशतकं ही दारं उघडली जावीत म्हणून परमेश्वराची प्रार्थना लक्षावधी कोट्यावधी शूद्रातिशूद्रांनी केली. त्यावेळी चोखोबांचे हेच उद्गार त्यांच्या तोंडून बाहेर निघाले असतील, हे विठ्ठला, आता तू धावून ये, मंद चालू नकोस. या परंपरेच्या ठेकेदारांनी आमचा शेकडो वर्ष चालवलेला भयानक छळ तू शांतपणानं पाहतोस याचं आश्चर्य वाटतं. या अन्यायावर घणाचे घाव घाल, आमच्यासाठी बंद असलेले दरवाजे मोडून तोडून टाक. तुझ्या दर्शनाची आस रात्रंदिवस आमच्या हृदयात आहे. कित्येक शतकं निराशेत गेली. आता ही कळवळ्याची प्रार्थना आहे, ती आम्ही कोटी कोटी मुखांनी करत आहोत. नुसता उभा राहू नकोस. संतांचा अनुभव संतची जाणती, येरते हासती अभाविक. नामाचा प्रताप प्रल्हादाची जाणे, जन्म मरण येणे हटविले. सेवेचा प्रकार जाणे हनुमंत, तेणे सीताकांत सुखी केला. सुखत्वे पूर्णता अर्जुना बाणली, ऐक्यरूपे चाले मिरवली. चोखा म्हणे ऐसा आहे श्रेष्ठाचार, तेथे मी पामर काय वानू. संतांचे अनुभव केवळ संतच जाणू शकतात. सामान्य माणसाला त्या अनुभवाचं आकलन होणं शक्य नाही. संत चोखामेळा यांचं हे मत संयुक्तिकच आहे. संत भक्तीच्या मार्गानं परमेश्वराची अखंड उपासना करत असतात. भौतिक सुख आणि संपत्ती यांच्याकडं त्यांनी पाठ फिरवलेली असते. परमात्म्याच्या स्वरूपाचं ते सतत चिंतन करत असतात. सामान्य माणूस ज्या षडविकारात गुरफटून गेलेला असतो ते विकार त्यांनी सतत प्रयत्नानं आणि संयमानं जिंकलेले असतात. सामान्य मनुष्य विकार वासनांच्या भोवऱ्यात फिरत असतो, पण संतांची मनसमाधी एक प्रकारच्या अपूर्व शांतीनं साधलेली असते. हा समाधीचा अनुभव साधारण माणसाला कसा कळणार? तुकोबांनी आनंदाचे डोही उचंबळत असलेले आनंद तरंग पाहिले होते, अनुभवले होते. हा आनंदाचा डोह आपल्याच मनात आणि आत्म्यात सामावलेला आहे ही विलक्षण अनुभूती तुकारामांना आली होती. असा अनुभव ज्ञानेश्वरांनाही, नामदेव एकनाथांनाही आला असेल, चोखोबांनाही अनुभूती आली असेल. केवळ संतांनाच येणारी ही मानसिक अनुभूती केवळ संतच जाणू शकतात. आपण सामान्य माणसं त्या अनुभूतीला स्पर्श करू शकत नाही. संत चोखोबांना मंदिरात प्रवेश नसला तरी तो विठ्ठल त्यांना आपल्या झोपडीत येऊन दर्शन देत आहे ही इंद्रियातीत स्वरूपाची अनुभूती येत होती. हाच अनुभव संत सावतामाळी, संत जनाबाई यांनीही घेतला. तसे उल्लेख त्यांच्या काव्यात आढळतात. सामान्य माणसाला मात्र हा कल्पनेचा विलास वाटतो. आपला मुद्दा स्पष्ट करताना या अभंगात चोखोबांनी तीन दृष्टांत दिले आहेत. ते म्हणतात, ईश्वर नामाचा काय प्रभाव आहे हे प्रल्हादच जाणू शकतो. त्या नामस्मरणानं त्यानं जन्ममरण या उपाधी दूर ठेवल्या.
सेवेचं महत्त्व हनुमंतानंच जाणलं होतं. रामचंद्रावर त्याची प्रगाढ निष्ठा होती. राम सीतेची सेवा करण्यातच त्यानं आपलं सारं आयुष्य व्यतीत केलं. सेवेतला आनंद त्यानं भरभरून घेतला. असा आनंद इतरांना मिळणारही नाही आणि समजणारही नाही. तो केवळ प्रभूच्या सेवकालाच म्हणजे संतालाच समजेल. तिसरा दृष्टांत चोखोबांनी अर्जुनाचा दिला आहे. श्रीकृष्णाशी गाढ मैत्रीच्या भावनेनं तो एकरूप झाला होता. कृष्णार्जुन असा सामाजिक शब्द बनलेला आहे. अर्जुनाविषयीच्या स्नेहामुळं कृष्ण त्याच्या रथाचा सारथी झाला. अर्जुनाच्या मनाचा घोडा रणांगणातून संन्यासवादाकडे उधळत आहे हे पाहिल्यावर कृष्णाने त्याचा लगाम खेचून त्याला लढण्याची प्रेरणा दिली. आपल्या हृदयातलं ज्ञान त्याच्या मनात ओतलं. केवढी विलक्षण अद्भुत अनुभूती अर्जुनाला आली ती परमेश्वराशी समरस झालेल्या संताला समजू शकेल, सामान्य माणसाला नव्हे. चोखा म्हणे ऐसा आहे श्रेष्ठाचार, तेथे मी पामर कायवानू. संत जीवनातले गूढ असे अपूर्व आनंदाचे अनुभव जो संत असेल त्यालाच कळतात, इतरांना ते कळू शकत नाहीत. एक गोष्ट मात्र खरी की संतांचे अनुभव मनोमय असतात, ते इंद्रियजन्य नसतात. ज्ञानेश्वरांची अनुभूती तुम्हा आम्हाला कशी येईल? त्यांच्या पातळीवर गेल्याशिवाय त्या अनुभवाचं भव्यत्व आणि दिव्यत्व आपल्याला कळणं शक्य नाही. संत चोखामेळा यांचे हे विचार खरोखरच अर्थपूर्ण आहेत. त्यांचं चिंतन आणि मनन केलं पाहिजे. आधुनिक काळातही रामकृष्ण परमहंसांनी स्वामी विवेकानंदांना एक नवी जागृती प्राप्त करून दिली. आत्मानुभवी संताचं सामर्थ्य त्यांच्या पायरीवर जाऊन शकणाऱ्या अधिकारी संतालाच समजतं. रामकृष्ण परमहंसाचं चिंतन आणि त्यांचा अनुभव किती खोल आहे याची जाणीव विवेकानंदांना होती. संतांचा अनुभव संतांनाच जाणून घेता येतो. सामान्य मनुष्य जेवढं इंद्रियांना कळतं तेवढंच काय ते सत्य, इतर मात्र असत्य असा समज करून घेतो. प्रल्हाद, हनुमंत, अर्जुन आपल्या सेवाबुद्धीनं ईश्वरी हृदयाशी संवाद करू शकले असं सांगून चोखोबांनी गूढ अनुभवाचं वर्णन केलं आहे. चोखोबांवरही त्याकाळी टीकेचे आणि निंदेचे प्रहार लोकांनी केले, पण विठ्ठलरूपीचा प्रकाश ते अनुभवत होते. त्यांची आध्यात्मिक उंची ज्ञानेश्वर नामदेवांसारखीच उत्तुंग होती. उत्कट भक्तीनं भिजलेल्या त्यांच्या हृदयातले शब्द सुंदर कविता बनून आकार घेत होते. साक्षात्काराचा अतींद्रिय दिव्य अनुभव त्यांनी घेतला होता असं त्यांच्या काव्यावरून वाटतं. समकालीन लोकांनी चोखोबांचा उपहास केला असेल, पण त्याकडे दुर्लक्ष करून आपल्या आत्म्याशी संवाद करीत राहिलेला हा संत परमात्म्याशी कसा समरस झाला याची कहाणी या काव्यातून प्रकट झाली आहे. चोखोबांचं काव्य हे त्यांचं आत्मचरित्र आहे. अखंड नामाचे चिंतन सर्व काळ, तेथे सफळ संसार होय जना. सर्व हे माईक नाशिवंत साचे, काय सुख याचे मानी तसा. निर्वाणी तारक विठोबाचे नाव, येणे अवश्रम दूर होय. चोखा म्हणे नाम जपे दिननिशी, येणे सदा सुखी होसी जना. संत चोखामेळा यांचं जीवन लौकिक दृष्टीनं दुःखपूर्ण आणि दैन्यवाण होतं. अस्पृश्यतेचा जळता शाप मस्तकी घेऊन हा विठ्ठलाचा उपासक जन्मभर खाचखळग्यातून काट्याकुट्यातून चालत राहिला. या संताशी आपुलकीनं तर सोडाच, पण साध्या सहानुभूतीनं सुद्धा कोणी बोलत नव्हतं. मज दूर दूर हो म्हणती हे आपलं दुःख त्याने अनेक अभंगातून सांगितलं आहे. जात आणि कुळ यांच्या कारणावरून माणसानं माणसाचा तिरस्कार करावा ही गोष्ट खऱ्या धर्मनीतीला लाजीरवाणी आहे. उरी फुटेपर्यंत कष्ट आणि जन्माचं दारिद्र्य या अवस्थेत चोखोबांचं सारं कुटुंब कसंबसं जगत होतं. पण तरीही चोखोबा सुखी होते असं म्हणता येईल. सर्व काळ परमेश्वराचं नाव मनात ठेवून आणि त्या नावाचं अखंड चिंतन करीत चोखोबांनी जीवन व्यतीत केलं. विठ्ठल नाम त्यांच्या रक्ताच्या प्रत्येक बिंदूत मुरलेलं होतं. चोखोबांच्या हाडीमासी विठ्ठल सामावला होता, इतका की संत नामदेवानं चोखोबाच्या अपघाती मृत्यूनंतर त्यांच्या अस्थी गोळा करताना ज्या हाडातून विठ्ठल विठ्ठल असा घोष ऐकू येईल ती हाडं संत चोखाचीच हे ओळखलं. त्यातला भावार्थ इतकाच की विठ्ठलाचं नाम आणि चोखामेळा दोन्ही एकरूप झाले होते. आपल्या प्रस्तुत अभंगात हा संत म्हणतो, अखंड नामाचे चिंतन सर्व काळ, तेणे सफळ संसार होय जना. चोखा म्हणे नाम जपे दिननिशी, येणे सदासुखी होसी जना. सुखाची ही भूमिका केवळ भक्तालाच मान्य होण्यासारखी आहे. आपण स्वार्थ व्यवहारात गुंतलेली सामान्य माणसं धनधान्य, प्रतिष्ठा, सत्ता यात सुख मानतो. पण परमेश्वराचं नामस्मरण आणि चिंतन करणाऱ्या भक्ताला अपूर्व अशी मानसिक तृप्ती लाभत असते. त्या तृप्तीची तुलना भौतिक संपत्तीशी कधीच करता येणार नाही. धनदौलतीपेक्षा विठ्ठल नामाची दौलत त्याला म्हणजे भक्ताला अधिक महत्त्वाची वाटते. सुख आणि शांती या अवस्था मनाशी आणि आत्म्याशी निगडीत असतात. सगळ्यात कनिष्ठ सुख हे शरीराचं असतं आणि त्यानंतर सर्वोच्च सुख हे मनाचं, आत्म्याचं असतं. झोपडीत राहणाऱ्या चोखोबांच्या मनात विश्वाचा निर्माता परमेश्वर अखंड वास करत होता. आता आणखी वेगळ्या सुखाची या संताला आवश्यकता वाटत नव्हती. म्हणूनच चोखोबांनी संसार सफल होण्यासाठी विठ्ठल नामाचीच महती स्पष्ट केली आहे. बाकीची सगळी सुखसाधनं नाशवंत आहेत, मायावी आहेत असं सांगून ते म्हणतात, निर्वाणी तारक विठोबाचे नाम.
चोखोबाच्या समग्र जीवनाला आणि काव्याला हे विठ्ठल नामच तारक झालं. 700 वर्षापूर्वी हा श्रेष्ठ संत घाम गाळताना, कष्ट करताना, संसारातला व्यवहार करताना विठ्ठल नामाचा आधार घेऊन आपलं कार्य करत होता. फाटक्या तुटक्या कपड्यातला हा संत अंतर्यामी श्रीमंत होता. विठ्ठल नामाची रत्न आणि अमाप संपत्ती त्याच्यापाशी असल्यामुळे तो सुखी झाला. सुखाचा मार्ग दाखवून तो परमेश्वराच्या स्वरूपात विलीन झाला. पण जाता जाता मराठी साहित्याला समृद्धी देऊन गेला. महाराष्ट्राला विठ्ठल नामाची देणगी देऊन गेला. जात आणि वर्ण या गोष्टींपेक्षा माणूस आणि त्याची भक्ती श्रेष्ठ असते हे सांगून गेला. आम्हाला चोखामेळ्याच्या रूपानं जणू विठ्ठलाचंच दर्शन घडलं, त्याला आमचं कृतज्ञ वंदन. मराठी काव्य साहित्यात चोखामेळ्याच्या कवितेला एक महत्त्वाचं स्थान आहे. हिंदू समाजातल्या सर्वात कनिष्ठ स्तरातला हा एक सामान्य कष्टकरी विठ्ठल भक्तीची सुंदर कविता लिहितो. हा 700 वर्षापूर्वीचा एक चमत्कार मानावा लागेल. चोखामेळा केवळ विठ्ठल विठ्ठल करत स्वस्थ बसून राहिलेला भोळा बाबडा निष्क्रिय भक्त नव्हता. तो श्रमजीवी होता. अस्पृश्य असल्यामुळे पदोपदी होणारा कोंडमारा सहन करत होता. स्वतःला उच्चवर्णीय समजणारे धर्मपंडितही कसे मानवता विरोधी आहेत हे पाहत होता, अनुभवित होता. आपला होणारा सामाजिक छळ सोसत होता. पण विठ्ठल भक्तीतलं सौंदर्य आणि सामर्थ्य आपल्या अभंगातून जगाला सांगत होता. अश्रूंनी भिजलेल्या या संत कवितेत चोखोबांची आत्मकहाणी आली आहे. प्रत्येक अभंग त्या आत्मकथेचं एक एक पान आहे. चोखामेळा नावाच्या वृक्षाला फुटलेलं ते प्रत्येक पान 700 वर्षानंतरही हिरवगार राहिलं आहे. मराठी साहित्यातला हा पहिला दलित समाजातून उदयाला आलेला प्रतिभासंपन्न कवी आहे. चोखोबांचे उष्ण अश्रू या कवितेत जतन करून ठेवले आहेत. ही अश्रूंची कविता एका कर्मयोगी अस्पृश्य संताची आणि 7 शतकापूर्वीच्या इतिहासाची मालमत्ता आहे. मराठी भाषेचं आणि साहित्याचं हे बहुमोल धन आहे, यात संदेह नाही. देवा नाही रूप, देवा नाही नाम, देव हा निष्काम सर्वाठाई, डोळियाचा डोळा दृष्टीच भासला, देव प्रकाशला आदी अंती. नवल वाटले नवल वाटले, देव कोंदाटले मागे पुढे, चोखा म्हणे माझा संदेह फिटला, देव प्रगटला देहा माझी. संत चोखामेळा यांचा देवविषयक विचार विशद करणारा हा तात्विक अभंग आहे. सगुणाकडून निर्गुणाकडे चोखोबांचा वैचारिक प्रवास झालेला होता. ते प्रश्न उपस्थित करतात आणि उत्तर देतात. देवाला रूप नाही, नाव नाही, तो सर्वांच्या ठाई सामावलेला आहे. याचा अर्थ अरूप देवाला भक्तानं कोणत्याही रूपात पाहावं. अनाम असलेल्या देवाला कोणत्याही नामानं संबोधावं.
जे नामरूपात्मक आहे त्यातही देवत्व आहे. देव नामरूपालाही अतीत आहे, तो अजन्मा आहे, त्याचा कधी जन्मच झाला नाही. पण हा अजन्मा देव भक्ताच्या हृदयात जन्म घेतो. देवत्वाचा प्रकाश अवघ्या जगात भरून उरला आहे, तो चराचरातून ओसंडत आहे. चोखा म्हणे माझा संदेह फिटला. देवस्वरूपाचं हे अमौलिक ज्ञान चोखामेळ्यांनी आपल्या चिंतनातून, व्यापक दृष्टीतून मिळवलं आहे. हे दुर्मिळ ज्ञानपंडित पुरोहितांनाही जन्मभर ग्रंथ वाचून आणि घोकून मिळत नाही. ते ज्ञान वेशीबाहेर राहणाऱ्या झोपडीतल्या अस्पृश्याला अनुभवातून मिळालं, हा पांडित्याचा भक्तीनं केलेला पराभव आहे. चोखोबा म्हणतात, देव प्रकटला देहा माझी. माझ्या देहातच देव आहे ही अनुभूती घेणारा भक्त खरं तर देवाच्याच योग्यतेचा होऊ शकतो. आपल्या देहातच तो विश्वचालक विठ्ठल आहे असं म्हटल्यावर त्याच्या दर्शनासाठी मंदिरात जाण्याची काहीच आवश्यकता नाही. देवळाचे दरवाजे बंद करून विठ्ठलाला कोंडून टाकणाऱ्या मूर्ख परंपरावाद्यांना चोखामेळ्याच्या देहाचं मंदिर बनलं आहे हे अज्ञानानं कळलंच नाही. दगडविटांचं मंदिर आणि त्यात राहणारा पाषाणाचा देव यापेक्षा चोखोबांच्या मनदेहाचं मंदिर आणि त्यातला भावमय विठ्ठल अधिक सुंदर आणि संपन्न आहे. म्हटलं तर त्याला नाव आहे, म्हटलं तर त्याला नावही नाही, गावही नाही. भक्ताचं मन हेच त्याचं कायमचं घर. अशा परिस्थितीत चोखोबा आध्यात्मिक अनुभवाच्या एका उन्नत पातळीवर विहार करत होते, यात काय संशय. त्यांच्या बाबतीत एक आख्यायिका सांगितली जाते. स्वर्गातलं अमृत एकदा नासलं, काही केल्या ते शुद्ध होईना. विष्णूनं सांगितलं, नासलेलं अमृत शुद्ध करण्याची शक्ती संत चोखामेळ्यात आहे, त्याच्याकडे जा आणि अमृत शुद्ध करून घ्या. स्वर्गीय अमृताला शुद्धता आणि स्वच्छता अर्पण करण्याची किमया चोखामेळ्याच्या शुद्ध भक्तीत होती. अशा आख्यायिका लोकात प्रसृत होतात. याचं कारण काही व्यक्ती अशा चमत्कार कथांचे नायक होण्याच्या योग्यतेचे असतात. ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम, जनाबाई यांच्या मालिकेत संत चोखामेळ्याचा उल्लेख व्हावा याचा अर्थ त्याचं लोकमानसातलं श्रेष्ठ स्थान किती वंदनीय होतं हे लक्षात येतं. सवर्ण संतांना चोखोबाच्या तुलनेत परिस्थिती अधिक अनुकूल होती. चोखोबांना माणुसकीचे सर्वसाधारण हक्कही मिळाले नाहीत, पण तरीही आपल्या अंगीकृत कार्यापासून आणि निष्ठेपासून ते कधीही विचलित झाले नाहीत. विठ्ठलाविषयीची त्यांची श्रद्धा नाना प्रकारच्या संकटातसुद्धा अभंग राहिली. आपलं दुःख गिळून ते लोकप्रबोधन करत राहिले. त्यांच्या काव्यात दुःखवेदना आहे, काही ठिकाणी संताप आहे, पण देवधर्माला त्यांनी आक्रमकपणे निंदलं नाही. सहिष्णुता हा त्यांच्या स्वभावातला एक गुण होता. म्हणूनच त्यांच्या लेखनात मानसिक वेदना प्रकट होऊनही ते प्रक्षुब्ध होऊन संस्कृतीवर घाव घालीत आहेत असं दृश्य फारसं दिसत नाही. 700 वर्षापूर्वीच्या काळात पाखंडी आवेगानं देवधर्मावर हल्ला चढवणं कुणालाही कठीण होतं.
चोखोबांच्या काव्यात त्यांची दुःखी मनस्थिती स्पष्टपणानं चित्रित झाली आहे. या संत कवीनं आपल्या उंच व्यक्तिमत्वाला शोभेल असं उच्च दर्जाचं काव्य लिहिलं, म्हणूनच चोखामेळा संत भला असं आम्ही म्हणतो. माझा तो समय निकट दिसे आला, लेखतो लेखिला तैसे झाले, जन्मोने पोसणा तुमचाच दास, आता निकट सहवासी अंतरलो. उच्चिष्टाशी आस सरलीसे दिसे, प्रारब्धा सरसे ओढवले, चोखा म्हणे माझा दंडवत पायी, करी आता साई कृपेची तू. संत चोखोबांचा हा अभंग वाचताना मनात कालवा कालव होते. यात त्यांनी निर्वानिर्वीची भाषा केली आहे. जगाचा निरोप घेण्याची वेळ आता अगदी जवळ आली आहे. आता इथून तुझ्या निकट सहवासाला मी अंतरणार. उच्चिष्टाची आशा संपली. प्रारब्धाच्या लेखात जे लिहिलं आहे तसंच आता घडणार आहे. केधवा सुटेना ऐसे झाले जीवा, आता झडकरी धावे लवकरी, आला असे काळ निकट दिसे, असं इतर अभंगातूनही त्यांनी म्हटलं आहे. हे अभंग वाचताना संत तुकोबांच्या आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा या अभंगाची आठवण होते. मंगळवेढ्याचं गावकूस बांधण्यासाठी जे मजूर वेठीला धरले होते त्यात चोखोबांचाही समावेश होता. त्यांना पंढरपूर सोडायचं नव्हतं. पंढरीच्या वाऱ्यात विठ्ठलाच्या पवित्र सान्निध्याचा गंध मिसळला होता. त्याचा मोह त्यांना पडलेला होता. त्याच पंढरीतल्या चंद्रभागेच्या प्रवाहात नामदेवाच्या भजन कीर्तनाचे नाद मिसळलेले त्यांनी पाहिले होते. विठ्ठल भक्तीचं गीत गात गात वाहणारी चंद्रभागा त्यांच्या जीवनाचा एक जिवलग घटक बनली होती. मंदिराचं शिखर ते दररोज पाहत होते. मंदिरात चाललेलं विठ्ठलाचं नामसंकीर्तन त्यांच्या कानात घुमत होतं. हे सगळं सोडून मंगळवेढ्याला जाणं त्यांना मान्य नव्हतं, पण जाणं तर भाग होतं. आता आपण पुन्हा पंढरीला येऊ शकणार नाही याची आर्त जाणीव या भक्ताला झाली. जगाचा निरोप घेण्याचा समय जवळजवळ येत आहे ही सूचना त्याचं अंतर्मन त्यांना देत होतं. या अभंगात त्या दुःखाची आणि येत असलेल्या काळाची सावली पडलेली दिसते. माऊली विठ्ठला तू काबा धाडियले मंगळवेढ्या असा हुंदका देणारे चोखोबा या कवितेतून आपल्यासमोर उभे राहतात. संत असो किंवा सम्राट असो, त्याला आपल्या प्रारब्धाचा लेख पुसता येत नाही. चोखोबांना तरी ते कसं शक्य होणार? चोखोबा म्हणे माझा दंडवत पायी असं म्हणून त्यांनी अभंगाचा समारोप केला आहे. संत चोखामेळ्याचं जीवन दुःखाश्रूंनी चिंब भिजलेलं आहे. मध्ययुगात माणूस हा केवळ जातीवरून आणि वर्णावरून ओळखला जायचा. माणूस म्हणून त्याला अस्तित्व नसायचं. गावकुसाबाहेर राहणारा हा चोखामेळा मंगळवेढ्याचं गावकूस बांधताना कोसळलेल्या बांधकामाखाली चिरडला गेला, गाडला गेला.
त्याला आलेला मृत्यू फारच निष्ठुरपणाचा होता. कित्येक मजूर दगडविटांच्या खाली मरण पावले. अंगावर भिंत कोसळल्यानंतर चोखोबांच्या तोंडून विठ्ठला अशी आर्त भेदक किंकाळी उमटली असेल. सारं आयुष्य सवर्णाच्या तिरस्काराला तोंड देत काढणाऱ्या या भक्ताचा स्वीकार विठ्ठलानं अशा रीतीने केला. त्यानंही चोखोबांच्या पदरात न्याय टाकला नाही. अन्यायाचं आभाळच चोखोबांवर तुटून पडलं होतं. चोखोबा गेले. विशुद्ध भक्तीचं एक तेज मावळलं. संत संस्कृतीचा नंदादीप विझला. प्रेम आणि सहिष्णुता यांचा सुगंध लोपला. चोखोबा गेले तरी आपल्या प्रतिभेनं गंधित झालेलं काव्य महाराष्ट्राला त्यांनी अर्पण केलं. मराठी भाषेची आणि सारस्वताची त्यांनी सेवा केली. भक्तिकाव्यात लक्षणीय भर टाकली. चोखा असे डोंगा असं त्यांनी स्वतःसंबंधी म्हटलं असलं तरी ते सरळ आणि शुद्ध होते. त्यांच्या आजूबाजूचं जग डोंग होतं. समाजव्यवस्था वेडीवाकडी होती. तिनं मात्र चोखोबांच्या संपूर्ण जीवनाचं शोषण केलं. त्याचा इतिहास चोखोबांच्या काव्यातून प्रकट झाला आहे. हे पुस्तक इथेच संपलं. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.